इथं का बरं झोपले तुम्ही?
आ, काय अं, जागाच नाही झोपायला.
कुठं? इथं आतमध्ये जागा नाही का बरं?
नाही ना. फुल झालं ते.
चला उठा.
का?
तुमची झोपायची व्यवस्था करतो चला चला मी आहे ना इथं
कुठं?
लय गरमी तिथं नग
चायला नवी मुंबईचा इथं हा?
नाही गरम तिथं नको.
नका मुद्दाम आम्ही झोपलो तिथं लय गरमी
जमत नाही का ते नाही ना आम्ही पाहून झोपून पाहिले.
तुम्हाला तुम्हाला माझ्या घरी नेतो झोपायला. चला तुम्ही.
नाही नाही नको नको
नका नका जाऊन या गरमी
अहो चला उठा उठा उठा.
नको नको
अहो पाऊस आल्यावर आम्ही आज झोपणार गाडी त्या पाण्यात
कुठं दोन
आम्ही पाऊस आला का?
तिथं घडीभर पडलो
मिनिटं उठा तर खरं.
मग ते गरमत आहे म्हणून आम्ही
अहो उठा तुम्ही दोन मिनिटं फक्त
हो नग काय बोलताय जाऊन आलो आम्ही हॉलमधून आम्ही गाडीत झोपतो तिथं मध्ये.
ना आम्ही ते हॉलमध्ये पाहिले मग आम्ही झोपून पाहिले एवढे हाल आहे तिथं
एक काम करा ना बाहेर पोरचे ना.
पाऊस आला नको
फरशा
अहो पण आमच्या
नाही नाही नको नको
टाकलेल्या आहे ना नाही
गाडीत जागा आहे ना आम्ही गाडीत
नको आमच्या
इथं इथं झोपू नका आम्हाला बरं नाही वाटत.
नाही नाही काय नाही बरं वाटेल काय नाही
आमच्या गाडीत झोपतोच ना आम्ही ह्या बाहेर नाही झोपत आम्ही
अजिबात नाही.
आम्ही तुम- नाही नाही ऐका ना तुम्ही नको आम्हाला मध्ये आमची तकलीफ आम्हाला माहिती पाऊस आला
अजिबात नाही शेठ नाही नाही नाही
हा त्यामुळे आम्ही गाडीत झोपतो आमच्या ह्या ह्या
काय मध्ये होतो.
नाही नाही हे
गाड्या इथं आमच्या
आमचं काहीच
आहे का जागा आहे का पण जागा आहे का
बघा हा हा रस्ता आहे हा
हा गाडी जागा आहे ना.
येऊ
आहे ना
हा गाडी जागा
हा रस्ता आहे
गाडी आहे जा गाडी जाती
रस्ता
मोकळी खट आहे गाडी
मला काय म्हणायचंय
आहे रात्रीचं कोणतरी यायचं
गाडी जाती
हा रस्ता आहे.
अहो गाडी मोकळी खट आहे आम्ही गाडीत झोपणार आहे.
असू द्या
नाही नाही इथं फक्त झोपू नका कोणाच्याही
नाही नाही नाही
गाडीला आहे जागा आम्हाला.
गाड्या येतात जातात त्याच्यामुळे इथं इथं बरं
नाही काय
नाही झोपत नाही झोपत आम्ही
नाही वाटत
नाही नाही आम्ही रो-
गाडीत झोपणार
तुमची मी आतमध्ये व्यवस्था करतो. तुम्ही म्हणले ना का बाहेर आम्हाला मध्ये
अहो उगा आम्ही हवेला
नको नको नको
झोपायचे तिथं झोपू
घडीभर पडलो तर
आहे पण आम-
शकता तुम्ही नाही पण
आमच्या गाडीत झोपणार आहेत आम्ही
आम्ही आज नाही रोजच झोपतो इथं.
गाडीत झोपा वाटलं नाही तर हे बघा ते अं, हे बाहेर जे हे आहे ना या बिल्डिंगच्या याच्यात
हा
तिथं नाही तिथं तिथं लोक बाथरूम करतात तिथं काय तिथं लोक
तुम्हाला झोपायला जागा देतो हा? हा, मग मग चला इथं इथं हे बरं नाही वाटत नाही हे
अहो, आमच्या गाडीत झोपतो आम्ही
काही नाही काही नाही आम्ही रोज झोपतो
रस्त्यावर झोपणं आहे हा
आमच्या गाडीत झोपतो आम्ही.
रोज झोपतो.
तिथं तिकडे कट्टा आहे ना चांगला.